मंडळी, Sunita Williams या अंतराळवीर अंतराळात अडकल्या आहेत. मात्र घाबरू नका, त्या फेब्रुवारी महिन्यापर्यंत परत येणार आहेत. तोपर्यंत त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था अंतराळामध्ये केलेली असते. कल्पना चावला, राकेश शर्मा आणि Sunita Williams हे तर शालेय विद्यार्थ्यांचे मोठे आदर्श. मोठं झाल्यावर काय होणार असं विचारलं तर वर्गातली 4-5 मुलं तरी म्हणतात मला ॲस्ट्रॉनॉट व्हायचं आहे. मात्र अंतराळात गेल्यानंतर किती खडतर जीवन जगावं लागतं याची कल्पना आपल्याला नसते. तिथे आपल्या जिभेला आपल्याला लगाम द्यावा लागतो. कसं आहे, तिथे शून्य गुरुत्व असतं. अधिक अचूकपणे सांगायचं तर अतिसूक्ष्म गुरुत्व असतं, म्हणजेच ग्रॅव्हिटेशनल फोर्स फार थोड्या प्रमाणात असतो. त्यामुळे तुम्ही मीठ, साखर असे पदार्थ नेलेत तर ते अंतराळात कुठे पण विखुरले जातात. कदाचित तुमच्या नाकात किंवा डोळ्यात जाऊन तुम्हाला इजा होऊ शकते. तुम्ही ब्रेड, कुकी खाल्ली तर त्याचे बाहेर पडलेले कण देखील तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतात. अरे मग अंतराळात खायचं तरी काय? तर अंतराळवीराच्या शरीराला आवश्यक कॅलरी आणि पोषण तत्व याचं अचूक गणित करून रुचकर खाद्यपदार्थ तयार केले जातात. मंडळी, तुमचे कुतूहल जागृत ठेवणारे असेच विविध विषयांवरचे व्हिडिओज बघण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्समध्ये आमच्या नवीन व्हिडिओजबद्दलची माहिती तुम्हाला त्वरित कळेल.